श्रद्धेय Balasaheb Ambedkar तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. एम एच थर्टी गाड्यांना टोल माफ झालाच पाहिजे. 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 वंचित बहुजन आघाडीचा श्रद्धेय Balasaheb Ambedkar तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन आघाडीचा श्रद्धेय Balasaheb Ambedkar तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
आमचा रस्ता आमचा रस्ता आमचा हक्क, आमचा रस्ता आमचा हक्क.
आमचा हक्क,
वंचित बहुजन आघाडीचा एम एच थर्टी गाड्यांना टोल वंचित बहुजन आघाडीचा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.
सुजात दादा तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. फायदा फायदा टाइम कर सर. हम तुम्हारे साथ हैं. थांबा. या या सर.
हे आमचे पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहे, महासचिव आहे, ते युवाचे अध्यक्ष आहे, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष आहे, महिला आघाडीचे जिल्हाध्यक्ष आहे, हे आमचे सभापती आहे,
सगळे सभापती, अध्यक्ष, उपाध्यक्ष हे आमचे सुनील भाऊ पाटकर उपाध्यक्ष जिल्हा परिषद.
सगळे.
आमचं एवढंच म्हणणं आहे साहेब, हे एम एच थर्टी गाड्यांना जो काही टोल लागू राहिला किंवा अकोला रजिस्ट्रेशन असणाऱ्या गाड्या यांचा टोल माफ झाला
नाही, अकोला रजिस्ट्रेशनच्या गाड्या.
कारण की एकूण बाहेरून जाऊन गेलं असलेल्या जिल्ह्यातल्या गाड्या.
इथून अकोला जास्तीत जास्त तीस
तीस किलोमीटर
पंचवीस पंचवीस.
इकडलं मूर्तिजापूर तेवढं आहे.
इथून बारा किलोमीटर.
म्हणजे मूर्तिजापूर तालुक्या म्हणजे अकोला जिल्ह्यातले टोटली माफ झाला पाहिजे.
निवेदनही देतो
नाही नाही, एक एक
एक एक एक बोलू द्या.
मग आम्ही आमचं काय करू? आम्ही आम्ही मग कायदा हातात घेऊ थोडासा. आणि मग आमच्या
साहेब, यांनी जर सांगितलेल्या वेळेत केलं नाही.
मग तुम्ही आम्हाला वेळ द्या ना, दहा दिवस, आठ दिवस.
पत्रव्यवहार म्हटल्यावर सहा महिने चालेल पत्रव्यवहार. आम्ही काय करावं तोपर्यंत?
तुम्ही आता फोन लावून बोलून घ्या ना तुम्ही.
सरांशी अडचणी समजून घेतो, मला माहिती आहे, परंतु ही सुविधा आपल्यासाठी झालेली आहे का नाही?
आम्ही थांबतो इथं.
आपल्यासाठी रोडचे टॅक्स यांना आपण चालवायला दिलेले आहे.
एकट्या अकोला जिल्ह्यासाठी नाही.
एन एच आयने यांच्याकडून पैसे घेतलेले असतात, एन एच I यांना चालवायला देते. हे पैसे कमवतात, एन एच आयला भरतात, उरले पैसे ते घेतात.
देशाच्या पंतप्रधानांना साहेब त्याच्या हेडून कोणाचे पैसे द्या, सामान्य शेतकऱ्याचे नाही लुटायला पाहिजे.
राहणार आहे स्थानिकचे वीस किलोमीटरपर्यंत जी आर आहे.
हा, थांबा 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 थांबा, एक मिनिट ऐका हा.
वीस किलोमीटर जी आर आहे.
हा.
वीस किलोमीटर पर्यंत टोल नाका घेता येत नाही.
मग आम्ही- हा.
कॉपी आणलेली तुम्हाला ती देतो आणि तुमच्या ज्या बाकीच्या मागण्या आहेत त्या आम्ही पुढे पाठवतो.
हा. बरं.
तुमचं म्हणणं आहे.
आता हा वीस किलोमीटरचा जी आर लागू कसा होईल समोरच्या गाडीला?
कसा लागू करता?
काय
तुम्ही एक तर नाका तिथं अकोल्याच्या एकदम बाउंड्रीवर बांधायला पाहिजे असतात, त्यामुळे मी मान्य आहे आपल्याला.
क्रायटेरिया नाही नाही वीस किलोमीटर कुठे असो समजा.
कसं समजायचं इथे?
तर त्या आम्हाला त्या गाडीवाल्याला सांगता येईल ना.
बरं, आता मोदीच्या पुढं आपलं इथून
नाही नाही आता मोदीच्या वीस किलोमीटर आहे.
ज्या गाड्या पासिंग असतात ना अकोल्याच्या पासिंगच्या गाड्यांना त्याच्यावर जे गाडी पासिंग असते त्याच्यातून समजतं वीस किलोमीटर.
आपल्याला गाडी
हो पण सर, ज्या वीस किलोमीटरच्या आतल्या गाड्या आहेत, त्याचं सुद्धा टोल घेताय ना तुम्ही आज रोजी?
काटेपूर्णाचा टोल घेतात ना इथे इथं. आता हे गावातलेच टोल पास घेऊन राहिले.
बंद करण्यासाठी दिल्लीशिवाय पर्याय नाही. काय म्हणणं तुमचं?
आम्ही बंद करणार करणार आहोत.
कलेक्टर एस पी बंद करणार
त्यावेळेस काही नुकसान झालं त्याची जबाबदारी पूर्ण तुमच्यावर आहे. इथं धंदा
आज आज वंचित बहुजन आघाडी अकोला जिल्ह्याच्या वतीनं व श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशान्वये या कुरणखेड येथील टोल नाक्यावर आंदोलन छेडण्यात आलं होतं की एम एच थर्टी ज्या गाड्या असतील किंवा अकोला रजिस्ट्रेशन ज्या गाड्या असतील त्यांना टोल माफ झाला पाहिजे, यासाठी हे आज आंदोलन छेडण्यात आलं होतं.
आश्वासन तुम्हाला देण्यात आलं. काय अल्टिमेटम दिलेलं आहे आणि काय तुम्हाला आश्वासन देण्यात आलं?
त्यांनी आज आम्ही अधिकाऱ्यांशी चर्चा केली असताना त्यांनी सांगितलं की आम्ही दिल्लीच्या ऑफिसशी मेन ऑफिसशी पत्रव्यवहार करून तुम्हाला एका महिन्याच्या आत कळवतो. जर आम्हाला जर एका महिन्याच्या आत यांनी काही कळवलं नाही तरी आम्ही मग पुढची वंचित बहुजन आघाडी याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन किंवा हा टोल नाका अ, लोकांना एम एच थर्टी गाड्यांना फुकट म, उघडून देईल, एवढा आम्ही या ठिकाणी सांगतो.
वंचित बहुजन आघाडीचा
श्रद्धेय Balasaheb Ambedkar तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन आघाडीचा श्रद्धेय Balasaheb Ambedkar तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
आमचा रस्ता आमचा रस्ता आमचा हक्क.
आमचा हक्क,
अशाच नवनवीन राजकीय घडामोडी जाणून घेण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इन्स्टा फेसबुकला फॉलो करायला विसरू नका.